Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील mukhymantri yuva karya prashikshan yojana जे कॅन्डिडेट लागलेले आहेत तर यांच्यासाठी आनंदाची बातमी. तर तुकाराम बाबा महाराज असतील तर लक्षात घ्या की यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील जे युवक युवती आहेत तर यांच्यासाठी प्रयत्न केले, तसेच प्रत्येक ठिकठिकाणी आंदोलन देखील या संदर्भात झालेलं आहे, मोर्चा देखील झालेले आहेत. आता सर्वांच्या प्रयत्नांना यश मिळालेलं आहे. तर mukhymantri yuva karya prashikshan yojana आनंदाची बातमी म्हणजेच mukhymantri yuva karya prashikshan yojana जे कॅन्डिडेट लागलेले आहेत तर यांचा कालावधी सहा महिन्यांसाठी वाढवण्यात आलेला आहे. तर अशी अधिकृत माहिती जे तुकाराम बाबा महाराज आहेत तर यांनी जे भरत गोगावले सर आहेत तर यांच्याजवळ प्रत्यक्ष बातचीत केली आणि त्यांनी सांगितलं की या संदर्भातला जी आर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये लवकरच प्रसिद्ध केला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर त्यांचं या संदर्भात काय बोलणं झालं तर हे आपण पाहणार आहोत.
काम मार्गी लावलं.
लावले का?
हा, मग त्यांचं देते ना, दोन दिवसात ऑर्डर काढतोय आम्ही.
ऑर्डर निघते दोन दिवसामध्ये.
हो, एक आता हे मुदतवाढ घेतली सहा महिन्याची.
सहा महिने मुदत घेतली. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद, खूप आभार आहे. हॅलो
जायला आहे का रस्ता?
हॅलो, हा बोला.
हा, मग ते आम्ही घेतला परवा मग विषय म- मंत्रिमंडळात आणि फायनल केला.
हा हा,
आता सध्या पाच सहा महिन्याची मुदतवाढ देत आहे.
धन्यवाद, खूप आभारी आहे साहेब, खूप आभारी आहे.
हा, आणि ते तुम्हाला एक दोन तीन दिवसात ते आम्ही ऑर्डर काढून हे करतो.
आम्ही बाबाला फोन. ठीक आहे सर, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद, खूप मनापासून आभारी आहे साहेब. अं, एक आनंदाची बातमी मिळते, आपल्याला ऑर्डर मिळालेली आहे. दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला शंभर टक्के अं, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी एक समाधानकारक या ठिकाणी निर्णय दिसतोय. एक आनंदाचं वातावरण तुमच्या सगळ्यामध्ये असणार आहे आणि सगळ्याला तुम्ही म्हणजे मी रेकॉर्डिंग पण तुम्हाला पाठवून देतो आणि आनंदाची बातमी तुमच्या माध्यमातून ह्या ठिकाणी दिसते. पूर्ण महाराष्ट्रातल्या एकशे पंचवीस एक लाख पंचवीस हजार विद्यार्थ्यांसाठी जी आशेची गोष्ट आहे की दोन ऑर्डर ते सहा महिन्यासाठी म्हणजे वाढीव करतात आणि त्यासाठी देखील त्यांचं खूप खूप अभिनंदन असणार आहे. शंभर टक्के साहेब पॉझिटिव्ह निर्णय ह्या ठिकाणी लागतोय. कुठेतरी तुमच्या चेहऱ्यावरती आशा दिसतोय.
तर अशा प्रकारे mukhymantri yuva karya prashikshan yojana जे कॅन्डिडेट लागलेले आहेत ज्यांचा कालावधी संपलेला आहे तर अशा सर्व युवक युवतींसाठी ही आनंदाची बातमी आहे. लवकरच या संदर्भात जी आर येईल आणि याची नियमावली येणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा. लवकरच येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये अधिकृत जी आर येईल आणि याच्यामध्ये संपूर्ण माहिती नमूद केलेली असणार आहे. तर अशा प्रकारे mukhymantri yuva karya prashikshan yojana ही आनंदाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.